बापू, तुम्हीच होत्या का त्या मंडळामध्ये ताना पोळा भरवल्या तुम्ही ते?
हो हो.
हो, मस्त तोंड पाहू पाहू बक्षीस दिल्या. आपल्या पार्टीच्या प- पोरं पाहू पाहू तुम्ही मस्त बक्षीस दिल्या ना. आमच्या लहान लहान पोरकाला ते लहानशी किचकिचली बाटल दिल्या तुम्ही. मग तो माझ्या इकडला पिंट्या रडत होता, तर त्याला शंकर कात्याकडून दीडशे दीडशे रुपयाचा त्याला नांद्या घेऊन दिलो ना, धोतर घालून दिलो ना, हाती तुतार दिलो. त्याला नाही वाटतं का मा पहिला बक्षीस आल्या पाहिजे म्हणून? गावभर वर्गणी मागल्या तुम्ही आणि बक्षीस किती हजार रुपये ठेवल्या. अरे नाही जास्त एक नंबर फ्रीज ठेवायला पाहिजे, एसी ठेवायला पाहिजे, कूलर ठेवायला पाहिजे. हा, पैसे खावायला पाहिजेत. मस्त पैसे जमा करत्या आणि मंडळ ह्या झाला का मस्त पार्ट्या खात्या. हा, असा करावा का? असा भेदभाव नाही करा गरीब माणसासाठी.
तुम्ही वर्गणी किती दिल्या होत्या?
दहा रुपये दिलो, दहा रुपये.
मग दहा रुपये दिल्या तर मोठी झाली का? लोकांना हजार ना दोन हजार रुपये वर्गणी दिला. आल्या तर येते ज्ञान सांगून राहिल्या. पोराचा नांद्या दीडशे रुपयाचा केवढा एवढा भेटणार आहे का? एवढूचा तर असेल मग नांद्या, तर मग बाटल नाही तर का भेटल? टुचक नाही म्हणते तर मग घरी घेऊन पाण्या बाटल मग समजते. बाटल तीस रुपयाची झाली ते समजल्या का?
अ, ज- ज- चालेल.
आमच्याकडून लावला ते बाटलाला पैसा. पाहिला तर वर्गणीच्या नावानं एक रुपया नाही निघा घरातून आणि येते शहाणपण सांगतात. चल निघ.